दिनांक 1 नोव्हेंबर 2005पासून या राज्यात आणि देशामध्ये नवीन अंशदायी पेन्शन योजना, ज्याला DCPS असं म्हटलं जातं, त्यानंतर आता त्याचं रूपांतरण करून NPSमध्ये आपण गेलेलो आहोत. आणि ह्या दोन्ही पेन्शन योजनाच्या ऐवजी केंद्र आणि राज्य शासनानं एकत्रितपणानं आता युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती शिक्षक कर्मचाऱ्यांच्या हितावह आहे. या दृष्टिकोनातून राज्य शासनानं एक कमिटीचं गठन केलं होतं. त्या कमिटीमध्ये राज्य सरकारचे सर्व कर्मचारी, त्यानंतर विविध शिक्षक कर्मचारी असतील, विविध संघटना असतील, यांचे प्रतिनिधी यांची समिती करून त्यांचा अहवाल सादर करून ही नवीन युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जे सेवेत होते तेव्हा जुनी पेन्शन योजना लागू होती, परंतु काही शाळा टप्पा अनुदानावर होत्या, काही तुकड्या टप्पा अनुदानावर होत्या, त्यांना मात्र जुनीच पेन्शन योजना लागू झाली पाहिजे यासाठी आम्ही लढतोय, भांडतोय. कोर्टामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टात केस आहे, त्या अनुषंगानं काही निकाल हायकोर्टानं दिला आहे. त्या अनुषंगानं आता सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांकडून माहिती मागवण्याचं काम राज्य सरकार शिक्षण विभागानं केलेलं आहे आणि त्या माहितीनुसार हा निर्णय व्हावा यासाठी मी प्रयत्नशील आहे. मला आई तुळजाभवानी याच्यामध्ये नक्की यश देईल आणि या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होईल यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची भूमिका मी त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि हे मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ राहणार नाही. आज टप्पानुदानावरती शाळा आहेत, खरं म्हणजे कायम शब्द निघत नव्हता. सर्व संस्थाचालकांनी 20 रुपयाच्या बॉन्डवरती लिहून दिलं होतं की आम्ही कधी अनुदान मागणार नाही, आम्हाला परवानगी द्या. परंतु शिक्षक कर्मचाऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून 6 लोकांपासून हे आंदोलन मी आझाद मैदानावर सुरू केलं होतं आणि शेवटी त्याला आम्ही यश मिळवलं. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच शाळांचा वर्ग तुकड्यांचा कायम शब्द काढण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. सुरुवातीला 20%, 40%, 60%, 80%चाही निर्णय 14 ऑक्टोबरला झालेला आहे, परंतु आर्थिक तरतूद झाली नाही. आताही मला इथल्या ज्युनियर कॉलेजच्या बांधवांनी, भगिनींनी निवेदन दिलेलं आहे. आता अधिवेशन सुरू आहे, पहिला दिवस होता, मी काल जाऊन मुंबईला आलो आहे, आता उद्या परत चाललो आहे. तेव्हा निश्चितपणानं आम्ही प्रयत्न करतो आहे की शासन निर्णय जो 14 ऑक्टोबरचा झाला त्याप्रमाणे ही आर्थिक तरतूद व्हावी आणि वाढीव टप्प्यानुसार हे वेतन व्हावं आणि एवढ्यावरच न थांबता 100%वर ह्या सगळ्या आणि कनिष्ठ महाविद्यालय वर्ग तुकड्या आणाव्यात यासाठी आमचा लढा जिकरीचा आहे आणि तो होईपर्यंत आम्ही थांबणार नाही. ही पण ग्वाही आज या निमित्ताने मी आपल्या सर्व राज्यातील हजारो शिक्षक बंधू भगिनी कर्मचाऱ्यांना देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहू शकता, सन्माननीय शिक्षक आमदार यांनी आपली भूमिका मांडलेली आहे.
लाडक्या बहिणीचं कुठलंही आंदोलन नसताना 3000 कोटीचा निधी आता मंजूर झालेला आहे. पण आझाद मैदानावर आमचे बांधव वर्षानुवर्ष टप्पावाढीच्या निधीच्या तरतुदीची वाट पाहत आहेत, तरी पण आपल्याला पुढचेच आणखीन अधिवेशन दिलं आहे बाप्पा. तुम्ही त्याबद्दल आता दिलगिरी व्यक्त केली, परंतु तुम्ही आता उद्या सभागृहामध्ये जाऊन हा प्रश्न याच अधिवेशनात मार्गी लावणार का, याची आम्हाला जर ठोस निर्णय दिलात तर खूप बरं होईल आणि याच अधिवेशनात करावा असं आम्हाला आशा आहे.
निश्चितपणानं या अधिवेशनातच हा निर्णय व्हावा यासाठी आम्ही सर्व शिक्षक आमदार, सर्व पदवीधर आमदार, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि त्याच्यामध्ये सकारात्मक निर्णय व्हावा या दृष्टीनं आमचा प्रयत्न सुरू आहे.
आपण पाहू शकता, या ठिकाणी सन्माननीय शिक्षक आमदार यांनी सकारात्मक निर्णय होईल हे आपल्याला सांगितलेलं आहे आणि आपल्याला तसं त्यांनी आश्वासनही दिलेलं आहे. मी शिवाजी एलवरती, भारतीय जनमत न्यूज, मुरुड. धन्यवाद.